हो ऐका, आता पुढचा विषय अकराव्या अध्यायात चला. अकराव्या अध्यायामध्ये भगवंताने अर्जुनाला विश्वरूप दर्शन दिलं. मग त्या विश्वरूपाचं वर्णन माऊलींनी असं भारदस्त शब्दामध्ये केलेलं आहे. सगळं सांगत बसत नाही, कारण ज्ञानेश्वरीचा पाठ नाही. आमचे काशीनाथ महाराज मागे लागले, ज्ञानेश्वरी सुरू करा, ज्ञानेश्वरी व्हायला पाहिजे. आणि महिन्यातले पाच सहा दिवस मी देतो म्हणून शब्दही दिलाय. माझी अशी विनंती आहे सगळ्यांना, प्रत्येक गावामध्ये आपण ज्ञानेश्वरीला स्थान द्या. जसे तुम्ही सप्ताह सुरू केले, पारायण करता, पूर्वीच्या महात्म्यांनी ज्ञानेश्वरी तुम्हाला फक्त पारायणासाठी नाही दिलेली, माऊलींनी सुद्धा पारायणासाठी नाही निर्माण केले, केवळ पारायणासाठी नाही. ज्ञानेश्वरी कळत होती का लोकांना? काहीच नाही. मग पारायण करून वाचतील तरी म्हणून पूर्वीच्या महात्म्यांनी इथपर्यंत आणून दिले, आपल्या घरात आणून दिले, आपल्या हातात आणून दिले. पारायणापर्यंत आपण आलोय, आता पुढचं केलं पाहिजे, पानं उलटली पाहिजे, अर्थ समजून घ्यायचं काम आता आपलं आहे. विठ्ठल प्रसादजी महाराज, मोतीराम महाराज या संत महात्म्यांनी ज्ञानेश्वरी हातात आणून देणे इतकं कार्य केलं, इथवरच त्यांनी केलंय कार्य. पुढचं काम तर करावं लागेल. त्यांचा मूळ उद्देश आहे ज्ञानेश्वरी समजून घेणं. पण प्रत्येक गावामध्ये महिन्यातले पाच सहा दिवस काढून ज्ञानेश्वरी भावकथा एका एका अध्यायावर आपण चिंतन करू शकतो. भावकथा ठेवा, पाठ ठेवा, वेगवेगळ्या पद्धतीनं करू. ऐका, अकराव्या अध्यायामध्ये विश्वरूप दर्शन देवानं दिल्यानंतर माऊलींनी जे वर्णन केलंय, मुखाचं वर्णन केलंय. अर्जुन बघू लागला इकडे तिकडे, भगवंताची सगळी त्या विश्वरूपाची मस्तक दिसायला लागली, वदन दिसायला लागली. ती कशी दिसत होती ती सगळी मस्तकच मस्तक, सगळी हजारो लाखो करोडो मस्तक दिसायला लागली. अशी मुकुट घातलेले, त्याला असं मढवलेलं, त्याच्यावर सगळे रत्न वगैरे लावलेले, आणि ते सुंदर परमात्म्याचं ते वदन मुख, हे सगळं अर्जुनाने कसं बघितलंय? ज्ञानोबाराय सांगतात, ऐका. मग सैंघ देखे वदने, सरळच्या सरळ असे मस्तकाची माळ दिसू लागली. मग सैंघ देखे वदने, कशी? जैसे रमानायकाची राजभुवने, नाना प्रगटले निधाने लावण्य श्रियेचे. विठ्ठल.
हो हो भगवंताची ती सरळ अशी सगळी वदन अर्जुनानं बघितली, जशी काही ती वैकुंठातील भगवान विष्णूची राजभुवन आहेत अशी ती सुंदर दिसू लागली. नाना अथवा ऐका, उघडली प्रगटली निधाने लावण्य श्रियेची, ती मस्तक ती वदन जणू काही अशी होते. माऊलींची ही प्रतिभा आहे. माऊली म्हणतात जणू काही ती लावण्यरूपी श्रीची प्रकट झालेली एक एक निधान होती. निधान लावण्य म्हणजे सौंदर्य, आणि सौंदर्याचं निधान एक एक मस्तक होतं असं ज्ञानोबाराय त्या मस्तकाचं वर्णन करतात. त्या ठिकाणी ज्ञानोबारायांनी लावण्यश्री असा शब्द दिलाय. म्हणजे ज्ञानोबाराय सौंदर्याला लावण्याला श्री म्हणतात, ही ज्ञानोबारायांची भाषा आहे. माऊलींचं हे मत आहे. जशी अनेक प्रकारची श्री आहे तसं लावण्य ही सुद्धा श्री आहे. मग संतांच्याकडे लावण्य श्री सुद्धा आहे आहे. लावण्य एकच प्रकारचं नाही. लावण्य म्हणजे सौंदर्य. सौंदर्य प्रामुख्याने चार प्रकारचं असतं, शास्त्रामध्ये वर्णन आहे. एक स्वरूप सौंदर्य लावण्य म्हणा, स्वरूपाचं लावण्य. दोन रूपाचं लावण्य, अलंकाराचं लावण्य आणि स्थूल शरीराचं लावण्य. मग शेवटी स्वरूपाचं लावण्य म्हणजे संतांच्याकडे स्वरूप लावण्य म्हणजे संत स्वरूपाने सुखरूप आहे, हे त्यांचं सौंदर्य आहे. संत अलंकृत आहेत, दैवी संपत्ती म्हणा, सगळे वैराग्य म्हणा, या गुण गुणांचे अलंकार त्यांनी परिधान केलेत, हे शृंगार त्यांनी लिहिलेत, त्यामुळे ते सुंदर आहे.
ते चालते ज्ञानाचे
ते चालते ज्ञानाचे बिंब तयाचे अवयव ते सुखाचे पूर्ण, एर मानुसपण ते भांब.
सुखाचे गुण.